शिवसेना उबाठा सचिव आमदार मिलिंद नार्वेकर यांनी आज सिंधुदुर्ग जिल्हा पूर्ण केलेला आहे. आपण पाहतोय की कणकवलीमधील आमदार वैभव नाईक यांचे संपर्क कार्यालय असलेल्या विजय भवन येथे त्यांनी आज कणकवली, देवगड आणि वैभववाडी या विधानसभा मतदारसंघातील सर्व पदाधिकाऱ्यांशी वन टू वन चर्चा केलेली आहे. विशेष म्हणजे की या मतदारसंघामध्येच नव्हे तर संपूर्ण तिन्ही मतदारसंघामध्ये उमेदवार नेमका विधानसभेला कोण असावा याबद्दल त्यांनी तिन्ही विधानसभा मतदारसंघामध्ये प्रत्येक अ, शिवसेनेच्या पदाधिकाऱ्याशी, अगदी जिल्हा प्रमुख असू देत नाहीतर मग तो शाखा प्रमुख असू देत, या इत- इथपर्यंत पूर्णतः त्यांनी अ, प्रत्येक पदाधिकाऱ्याशी पदाधिकाऱ्याशी वन टू वन चर्चा केली आहे. इथे विशेषतः म्हणजे बघितलं तर आपण तर महिला पदाधिकाऱ्यांसाठी अ, त्यांनी वेळ दिला होता. त्याच्यासोबतच बघितलं आपण तर युवा सैनिकांसाठी सुद्धा त्यांनी वेळ दिला होता आणि प्रत्येकाशी वैयक्तिक हितगुज साधून संघटनात्मक काय काम चालू आहे, कुठे आपण आणखीन कमी पडतोय की कुठे आणखीन आपणास बळ दिलं पाहिजे याविषयी चर्चा केली आहे. त्यासोबतच संघटनात्मक कुठले ब- फेरबदल होणं गरजेचं आहे का किंवा आणखीन कुठली कार्यकर्त्यांना ताकद दिली पाहिजे, संघटनात्मक पक्षीय संघटना वाढवण्यासाठी काय मेहनत करावी लागेल या संदर्भात चर्चा केली आहे. त्यासोबतच महत्त्वाचा प्रश्न जो आहे तो म्हणजे विधानसभा अ, निवडणुका येत्या दोन तीन महिन्यांवरती येऊन ठेपलेल्या आहेत आणि या विधानसभा निवडणुकीला उमेदवार नेमका कोण असावा की आपणच जो पक्ष संघटनेकडून उमेदवार दिला जाईल तोच आपणास मान्य असेल, अशा प्रकारची सुद्धा चर्चा जी आहे ती इथं अ, अगदी अ, जिल्हास्तरीय पदाधिकाऱ्यांपासून पासून ते अगदी शाखा प्रमुखांपर्यंत त्यांनी केल्याचं इथं दिसून येत आहे. मात्र मीडियाशी बोलण्यास त्यांनी नार्वेकर यांनी नकार दिला असला तरी सुद्धा पदाधिकाऱ्यांना मात्र वैयक्तिक भेटीगाठी घेऊन एक प्रकारचं बूस्टर डोस बूस्टर डोस देण्याचं काम नार्वेकर यांनी केलेलं आहे. कॅमेरामॅन आनंद तांबेसह राजन चव्हाण, आपला सिंधुदुर्ग न्यूज, कणकवली.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.